बघूया ब्रेकिंग न्यूज. जहाँ आएगा अली वहाँ आएगा बजरंगबली. धर्मवेडाचे विष ओकणाऱ्या आमदारावर कारवाई कधी? संविधानाच्या शपथेवर निवडून गेलेला एक आमदार आता थेट धर्माच्या नावावर राडा घालतोय. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी नुकत्याच एका भाषणात मुस्लिम समाजाला उद्देशून केलेलं वक्तव्य केवळ विवादास्पद नाही, हे जातीय तेढीचा विषारी बॉम्ब आहे. जहाँ आएगा अली वहाँ आएगा बजरंगबली, जहाँ आएगा लांडा वहाँ आएगा डांडा. ही वाक्य केवळ भाषणात नाही, ही धमकी आहे. समाजात मुस्लिम नाव धारण करणाऱ्यांना खलनायक ठरवण्याचा एक राजकीय कट आहे. मुस्लिम समाजाचा संताप उसळला. जगताप म्हणजे द्वेषाचा पेटता वणवा. मुस्लिम वेलफेअर असोसिएशन बुलढाणा यांनी थेट पोलीस आणि प्रशासनाला निवेदन देत आमदार संग्राम जगताप यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या देशात अली देखील आहे आणि बजरंगबली देखील, पण नफरत फैलवणाऱ्या जगतापसारख्यांना या मातीवर जागा नको. अजित पवार गट गप्प का? विचारसरणी की मतासाठी सत्तेचा सौदा? नेहमी शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारावर चालण्याचा ठेवा मिळवणारे अजित पवारसाहेब आता जगताप यांच्यासारख्या धर्मांध आमदारावर मौन का पाळतात? हा मौन म्हणजे मतासाठी संविधान विकणाऱ्या राजकारणाचा काळा चेहरा नाही का? कायदा केवळ गरिबांसाठीच, लोकशाहीचा थट्टा. सामान्य नागरिकाने फेसबुकवर एखादा पोस्ट टाकली तरी त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, पण धर्मावर घाणेरडं राजकारण करणारा आमदार मोकळा? हा कायदा आहे की सत्ताधाऱ्यांचा खेळाचा बोर्ड? अंतिम इशारा, जर कारवाई नाही तर रस्त्यावर उतरू. मुस्लिम वेलफेअर असोसिएशन यांचा स्पष्ट इशारा आहे. आम्ही संविधान मानतो, पण जर द्वेष बोलणाऱ्यावर कारवाई नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून शांततेच्या नावावर चाललेल्या या ढोंगाला बेनकाब करू. धर्माच्या नावावर निवडणुका जिंकण्याचा आणि समाज विघटित करायचा हा खेळ आता थांबायलाच हवा. हे वक्तव्य म्हणजे फक्त एक वाक्य नाही, हे भारताच्या धर्मनिरपेक्ष रचनेवर थुंकी आहे. लोकशाही गप्प का? गप्प आहे, पण जनतेचा हिसका अजून बाकी आहे.
एकीकडे सबका साथ सबका विकास म्हणतात, धर्मनिरपेक्षतेची घोषणा केली जाते आणि दुसरीकडे अशा आमदारांची गरज समाजाला पेटवते. आता वेळ आली आहे की फक्त निषेध न करता कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, अशी मुस्लिम वेलफेअर असोसिएशनच्या टीमच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले. मी जाकीर मिर्धा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत राहा.